पितृपक्षातील गुढ रहस्य. पूर्वजांचे अपमान केल्याने कोसळले संकट. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे. पितृपक्षाचे महत्त्व सनातन धर्मात प्राचीन काळापासून अत्यंत महत्त्वाचे मानले गेले आहे. हा काळ पूर्वजांच्या स्मृती आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी समर्पित असतो. असे मानले जाते की पितृपक्षादरम्यान आपल्या पूर्वजांचा आत्मा पितृलोकातून पृथ्वीवर येतो आणि त्यांच्या वंशजांनी केलेले श्राद्ध, तर्पण आणि अन्न ग्रहण करून तृप्त होतो. या काळात पितरांची कृपा मिळवण्यासाठी विधिपूर्वक श्राद्ध करणे, ब्राह्मणांना भोजन देणे आणि प्राण्यांचा आदर करणे अत्यावश्यक असते. विशेषतः जर एखाद्या घरात गाय, कुत्रा किंवा कावळे आले तर त्यांना पितरांचे प्रतीक मानले जाते आणि त्यांचा सन्मान करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की पितर तृप्त झाल्यावर घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. पितृपक्षात काही प्राण्यांचे घरात आगमन महत्त्वपूर्ण संकेत देत असते. चला तर मग या संदर्भात भगवान श्रीकृष्ण यांनी गरुडजींना कोणते महत्त्वपूर्ण ज्ञान दिले ते जाणून घेऊया. एका वेळेची गोष्ट आहे, पक्षीराज गरुड आपल्या मनात एक प्रश्न घेऊन आकाश मार्गाने उडत श्रीकृष्णांची भेट घेण्यासाठी द्वारका नगरीत पोहोचतात. गरुडजींना द्वारकात आलेले पाहून भगवान श्रीकृष्ण त्यांचे स्वागत करतात आणि विचारतात, आओ गरुड, आज कशासाठी तुमचे आगमन झाले आहे? गरुड नम्रतेने भगवानांना प्रणाम करून म्हणतात, हे प्रभू, पितृपक्ष येत आहे आणि मी ऐकले आहे की या काळात सर्व पितर पृथ्वीवर येतात. कृपया मला सांगा की पितरांना संतुष्ट कसे करायचे आणि ते कोणत्या रूपात आपल्या घरात येतात? भगवान श्रीकृष्ण गरुडजींच्या नम्रता आणि जिज्ञासा पाहून प्रेमाने हसत म्हणाले, हे गरुड, पितृपक्ष हा काळ आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती आणि संतुष्टी देणारा असतो. या काळात पितर वेगवेगळ्या रूपांत, विशेषतः प्राण्यांच्या रूपात पृथ्वीवर येतात, जसे कुत्रे, गाय, कावळे आणि इतर पक्षी. त्यांना सन्मानपूर्वक भोजन देणे आणि आदर करणे हे त्यांना संतुष्ट करण्याचे सर्वोत्तम उपाय आहे. गरुडजींनी श्रीकृष्णांची सर्व माहिती लक्षपूर्वक ऐकली आणि त्यांना विनंती केली की ते याविषयी अधिक माहिती सांगावीत. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुड, पूर्वजांच्या आत्म्यांना संतुष्ट करण्यासाठी ब्राह्मणांना भोजन देणे, श्राद्ध करणे आणि प्राण्यांचा आदर करणे आवश्यक आहे. जेव्हा पूर्वज कुत्रा, गाय, कावळा अशा प्राण्यांच्या रूपात येतात, तेव्हा त्यांना तृप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जर असे केले नाही तर त्याचे वाईट परिणाम भोगावे लागतात.
श्रीकृष्ण पुढे एक कथा सांगतात, ज्यात पितरांचा अपमान केल्याने एका ब्राह्मणाला आणि त्याच्या कुटुंबाला कशा प्रकारे दुःख भोगावे लागले. कधीकाळी एका नगरात धर्मनिष्ठ ब्राह्मण श्रवण आणि त्याची पत्नी रविता राहत होते. दोघेही भगवान विष्णूचे भक्त होते आणि त्यांचे जीवन वेदांच्या अभ्यासात आणि धार्मिक कार्यात व्यतीत होत होते. त्यांना कोणत्याही प्रकारची चिंता नव्हती आणि त्यांच्या जीवनात सर्व काही ठीक चालले होते. पितृपक्षाच्या काळात त्यांनी पूर्वजांच्या शांतीसाठी श्राद्ध केले. त्या दिवशी श्रवणने ब्राह्मणांना भोजनासाठी आमंत्रित केले होते आणि रविताने श्रमपूर्वक अन्न तयार केले होते. संध्याकाळी जेव्हा ते तर्पण करत होते तेव्हा अचानक एक भुखा कुत्रा त्यांच्या दारात आला. तो पितरांच्या रूपातील एक कुत्रा होता. पण रविताने त्याला पाहून रागावून श्रवणला सांगितले, ह्या कुत्र्याला लवकर हाकल, नाहीतर हा अन्न खात जाईल. श्रवणनेही त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याला हाकलले. थोड्याच वेळात एक गाय त्यांच्या अंगणात आली. ती गाय देखील त्यांच्या पूर्वजांची रूप होती. पण पुन्हा एकदा रविताने तिला हाकलले, कारण तिच्या मते त्यांना पाहुण्यांसाठी अन्न वाचवायचे होते. त्यांच्यानंतर काही कावळे आल्यावरही त्यांना काही दिले गेले नाही आणि ते निराश होऊन निघून गेले. या सर्व प्राण्यांच्या रूपात आलेल्या पितरांचा अपमान झाल्यामुळे श्रवण आणि रविताला मोठ्या संकटांचा सामना करावा लागला. पितरांचे आशीर्वाद मिळण्याऐवजी त्यांच्या घरात दुःख आणि संकटांचा वास झाला. या पितरांचा अपमान केल्यामुळे श्रवण आणि रविताच्या घरावर अनेक दुःखांचा पहाड कोसळला. त्यांनी केलेल्या पापामुळे त्यांच्या सुखी आणि समृद्ध आयुष्यात अडचणी निर्माण होऊ लागल्या. घरात दारिद्र्य आले, आजारपणाने त्यांना ग्रासले आणि त्यांच्या कुटुंबावर अनेक संकटे आली. त्यांना त्याच्या चुकीची जाणीव झाली की पितरांच्या रूपात आलेल्या प्राण्यांचा आदर न केल्यामुळे हे सर्व घडले. ते दोघेही खूप पश्चाताप करू लागले, परंतु त्या अपमानाची भरपाई त्यांना लगेच करता आली नाही. श्रीकृष्ण गरुडाला सांगतात की, हे गरुड, ही कथा आपल्याला शिकवते की पितृपक्षाच्या काळात पूर्वजांना संतुष्ट करणे किती महत्त्वाचे आहे. त्यांचा अपमान कधीच करू नये. कुत्रा, गाय, कावळा अशा रूपात ते आपल्या घरी येतात आणि त्यांना तृप्त केल्यास आपले जीवन सुखसमृद्धीने भरते. त्यामुळे पितरांना कधीही निराश करू नये आणि श्राद्ध विधी व्यवस्थित पार पाडावे. या शिक्षणातून गरुडाने सर्व काही समजून घेतले आणि भगवान श्रीकृष्णांनी दिलेला उपदेश ग्रहण केला. त्यांनी पितृपक्षाच्या काळात पितरांना सन्मान आणि आदर देणे किती आवश्यक आहे हे समजून घेतले आणि नंतर गरुडांनी त्या शिक्षेचा प्रसार सर्वत्र केला.
तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.